आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना वाल बटाटा करणार आहोत. त्यासाठी लागणार साहित्य आहे, कांदा आहे, अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवलेलं आहे, कोथिंबीर आहे आणि आपला लाल घाटी स्पेशल मसाला अँड टॅमॅटो आहे. तसेच एवढ्याच ह्याच्यामध्ये आपण वाल बटाटा करणार आहोत. तर आपण कांदा टाकला आहे, कांदा भाजून घेतो. कांदा भाजून झाला आहे, आता यामध्ये आपण टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो पहिलं भाजून घ्यायचं आणि मग त्यानंतर मग आपण लसूण अद्रक टाकणार आहोत. तर लसूण अद्रक पहिले टाकलं तर ते सगळं भांड्याला चिकटलं जातं. आता आपण याच्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकू. आपण चेचून ठेवलं आहे, आपण पेस्ट नाही करत, ताजं ताजं टाकतो. पेस्ट करून असं ठेवत नाही. अद्रक लसूण चेचून त्यामध्ये टाकायचं, मस्त एकदम होतं. त्याला भाजून घ्यायचं. आपला लाल शंकेश्वरी मसाला टाकायचा, नंतर आपला घाटी स्पेशल मसाला टाकायचा 2 चमचे आणि याला भाजून घ्यायचं. आपला मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. आता वाल आणि बटाटा टाकायचा. मी हा नैवेद्यासाठी करत आहे, प्रसादी भाजी बाप्पाच्या. मस्तपैकी आपलं म्हणजे वाल बटाटा आपण टाकायचा, ह्याला मॅश करायचा. मस्त भाजी होते ही. अशी आपण डब्याला पण कधीतरी करू शकते. यात 1 ग्लास पाणी टाकायचं. वाल पटकन शिजतात, बटाटे पण पटकन शिजतात. तर किती सुंदर शिजले. आता याच्यावरून आहे ना आपण कोथिंबीर टाकायची अशी थोडी.
एक आपली वालची भाजी झालेली आहे. बघा किती मस्त आपली वाल बटाटा भाजी झालेली आहे. वाल पण शिजलेत, बटाटे पण शिजले. अर्ध्या वाटीमध्ये पाण्यामध्ये मस्तपैकी शिजवून झाले. मस्त आहेत ना? चला, आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझ्या चॅनल बघत राहा. तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा.